नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण नेहमीप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आलो आहोत. आज आपण काही शेतकऱ्यांशी बाजारभावाविषयी चर्चा करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय बाजार निघाले आज? काय मार्केट आहे आज?
250, 300, 350.
एक नंबर माल?
300, 350.
दोन नंबर मीडियम माल?
200.
आणि गोल्टी माल?
50 पासून 70.
ही कोणत्या जातीची व्हरायटी हो?
अथर्व.
अथर्व. काय मार्केट वगैरे सुधारायची काय आयडिया?
सुधारणार ना.
कधीपासून?
सुधारायचंच चालू आहे आता.
सुधारतच चाललंय का? कोणत्या जातीचा माल आहे हो मालक? कोणत्या जातीचा माल आहे? साऊ. काय मार्केट, काय माल तर काय मागतात ते? 350पर्यंत मागतात का? बाजार सुधारत चालले का? मीडियम माल?
कोणता चॅनल?
आणि गोल्टी माल?
50 रुपये, 50.
हे अंड्या इकडे टोन करून.
शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील का? हा?
5 वर्ष येणार नाही.
का बरं असं?
भाजप चांगले. खताला काय बाजार आहे? खताला काय बाजार आहे महाराज?
बरं जाऊ द्या. सध्याची मार्केटची परिस्थिती काय? एक नंबर माल काय विकू राहिलाय? हा, 400 रुपयापर्यंत चांगला माल. मीडियम माल? मीडियम माल काय विकू राहिलाय?
100 पासून 350 रुपये पर्यंत बाजार आहे.
आजचे ओरिजिनल ओरिजिनल बाजार. ठीक आहे, धन्यवाद. बाबा, कुठून आलेत? निमजवरून आले का? सध्या टोमॅटोची परिस्थिती काय निमजमध्ये?
एकदम बिमारी खराब.
एकदम खराब. नवा माल आहे का जुना आहे हा? कोणत्या जातीचा आहे? काय मागतात व्यापारी?
200-300.
200-300.
हो, बाजार.
सध्या तर मार्केट 350पर्यंत असं मी ऐकलंय.
आहे, पण मग आता
म्हणजे माल बघून थोडक्यात आजचा हायस्ट म्हणजे 350पर्यंत आहे.
350, 400.
400पर्यंत. ठीक आहे. असेच रोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आपण पाहत आहात PRAJA TIMES news network.